जी.के. मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने महापालिका घंटागाडी कर्मचार्यांना मास्कचे वाटप करण्यात आले. संत रोहिदास महाराज यांच्या 644व्या जयंती दिनाचे औचित्य साधून जी.के. मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूरच्या वतीने महानगरपालिका झोन क्रमांक 7 येथे घंटागाडी कर्मचार्यांना मास्कचे वाटप करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जी.के. मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली.
आज झोन क्रमांक 6 घंटागाडी येथे जे आमचे घंटागाडीतले जे आमचे जे महापालिकेचे जे कर्मचारी आहेत, ते गेल्या कित्येक वर्षापासून हे घंटागाडीतला कचरा उचलण्याचं काम घरोघरी जाऊन, सकाळी पहाटे 6 वाजता जाऊन घरोघरी गाडी नेऊन कचरा उचलतात. खरं तर या कोरोनासारख्या महामारी आजारामध्ये त्यांनी त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे करतात. जी.के. मागासवर्ग संस्थेच्या माध्यमातून श्री संत रोहिदास महाराज यांच्या 644व्या जयंतीनिमित्त झोन क्रमांक 6 येथे मास्कचे वाटप या ठिकाणी आमचे जे कर्मचारी जे बंधू आहेत त्यांना वाटप केलेलं आहे. खरं तर महापालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी हे जे घंटागाडीवर जे काम करतात त्यांची आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा का होना त्यांची आरोग्य तपासणी करणे गरजेचं आहे. कारण की कोरोनासारख्या महामारी या आजारा या रोगामध्ये पण ह्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. गेल्या 3 महिन्यापासून यांचं वेतनही थकीत थकलेलं आहे. तर आयुक्तांना आणि जे कोण आपल्या सोलापूरचे जे महापौरताई आहेत श्री कांचना यन्नमताई यांना विनंती आहे जी.के. मागास संस्थेच्या माध्यमातून की या कर्मचाऱ्यांचे लवकरात लवकर वेतन अदा करून यांच्या संसाराला थोडासा हातभार लावावा, अशी मी या ठिकाणी संत रोहिदास जयंतीच्या निमित्तानं यांना शुभेच्छा देतो.